नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत मित्रांनो. आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. आणि आजची ही प्रश्नोत्तरे कायदे या विषयावर आधारित आहेत. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. महिला अत्याचार प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1985, बी 2005, सी 2010, डी 1990. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2005. महिला अत्याचार प्रतिबंधक कायदा हा 2005 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. कामाच्या ठिकाणी महिलांवर होणारा लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा कोणत्या नावाने ओळखला जातो? ऑप्शन आहे ए महिला सुरक्षा कायदा, बी विशाखा मार्गदर्शक तत्त्वे, सी घरेलू हिंसाचार कायदा, डी स्त्री दक्षता कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विशाखा मार्गदर्शक तत्त्वे. कामाच्या ठिकाणी महिलांवर होणारा लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा विशाखा मार्गदर्शक तत्त्वे या नावाने ओळखला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा 2005 अंतर्गत संरक्षण अधिकारी कोण नेमतो? ऑप्शन आहे ए पोलीस निरीक्षक, बी जिल्हाधिकारी, सी नगरसेवक, डी ग्रामसेवक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जिल्हाधिकारी. घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा 2005 अंतर्गत जिल्हाधिकारी संरक्षण अधिकारी नेमतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. किमान विवाहयोग्य वय मुलीसाठी किती आहे? ऑप्शन आहे ए 16 वर्ष, बी 18 वर्ष, सी 21 वर्ष, डी 20 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 18 वर्ष. किमान विवाहयोग्य वय मुलीसाठी 18 वर्ष इतके आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. स्त्री भ्रूणहत्या प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? ऑप्शन आहे ए 1980, बी 1994, सी 2000, डी 2010.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1994. स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंध कायदा 1994 यावर्षी पारित झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. कामगार स्त्रियांसाठी प्रसूती रजा कायद्यानुसार किती आठवडे रजा दिली जाते? ऑप्शन आहे ए 20 आठवडे, बी 26 आठवडे, सी 30 आठवडे, डी 15 आठवडे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 26 आठवडे. कामगार स्त्रियांसाठी प्रसूती रजा कायद्यानुसार 26 आठवडे रजा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 7. महिला आयोग प्रथम भारतात कोणत्या वर्षी स्थापन झाला? ऑप्शन आहे ए 1990, बी 1992, सी 2000, डी 1998. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1992. महिला आयोग प्रथम भारतात 1992 वर्षी स्थापन झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. घरेलू हिंसाचार कायद्यामध्ये स्त्रियांना कोणते हक्क दिले आहेत? ऑप्शन आहे ए फक्त आर्थिक मदत, बी निवास, संरक्षण, देखभाल, सी फक्त वैद्यकीय मदत, डी फक्त घटस्फोट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, निवास, संरक्षण, देखभाल. घरेलू हिंसाचार कायद्यामध्ये स्त्रियांना निवास, संरक्षण, देखभाल हे हक्क दिले आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. कन्या भ्रूणहत्या रोखण्यासाठी कोणता कायदा लागू आहे? ऑप्शन आहे ए दहेजबंदी कायदा, बी PCPNDT act, C विवाह कायदा, डी कामगार कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, PCPNDT act. कन्या भ्रूणहत्या रोखण्यासाठी PCPNDT act हा कायदा लागू आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. दहेजबंदी कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? ऑप्शन आहे ए 1950, बी 1961, सी 1975, डी 1985. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1961. दहेजबंदी कायदा हा 1961 या वर्षी पारित झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. स्त्रियांवरील लैंगिक अपराधाअंतर्गत जलदगती न्यायालय कोणत्या नावाने ओळखले जातात? ऑप्शन आहे ए फौजदारी न्यायालय, B fast track court, C दिवाणी न्यायालय, डी ग्राम न्यायालय.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फास्ट ट्रॅक कोर्ट. स्त्रियांवरील लैंगिक अपराधाअंतर्गत जलदगती न्यायालय फास्ट ट्रॅक कोर्ट या नावाने ओळखले जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. महिलांच्या संपत्तीवरील हक्कासाठी कोणता कायदा महत्त्वाचा आहे? ऑप्शन आहे ए भाडे नियंत्रण कायदा, बी हिंदू वारसा कायदा, सी कामगार कायदा, डी ग्राहक कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हिंदू वारसा कायदा. महिलांच्या संपत्तीवरील हक्कासाठी हिंदू वारसा कायदा महत्त्वाचा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए 2010, बी 2015, सी 2018, डी 2020. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2015. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना 2015 या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. दहेज मागणी हा कोणत्या प्रकारचा अपराध आहे? ऑप्शन आहे ए दिवाणी, बी फौजदारी, सी कौटुंबिक, डी सामाजिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फौजदारी. दहेज मागणी हा फौजदारी या प्रकारचा अपराध आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. विशाखा मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या न्यायालयाने जारी केली? ऑप्शन आहे ए जिल्हा न्यायालय, बी सर्वोच्च न्यायालय, सी उच्च न्यायालय, डी ग्राम न्यायालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सर्वोच्च न्यायालय. विशाखा मार्गदर्शक तत्त्वे ही सर्वोच्च न्यायालयाने जारी केली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. घरगुती हिंसाचार कायदा 2005 कोणत्या महिलांवर लागू होतो? ऑप्शन आहे ए विवाहित स्त्रिया, बी सर्व महिला, सी फक्त विधवा स्त्रिया, डी फक्त कामगार महिला. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सर्व महिला. घरगुती हिंसाचार कायदा 2005 हा सर्व महिलांवर लागू होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. फौजदारी कायद्यात 498 ए कलम कोणत्या प्रकरणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए चोरी, बी महिलांवरील छळ, सी हत्या, डी भ्रष्टाचार.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिलांवरील छळ. फौजदारी कायद्यात 498A कलम महिलांवरील छळ या प्रकरणाशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेसाठी समितीमध्ये किमान किती महिला सदस्य असाव्या लागतात? ऑप्शन आहे ए 1, बी 2, सी 3, डी 4. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2. कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेसाठी समितीमध्ये किमान 2 महिला सदस्य असाव्या लागतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. भारतीय संविधानात समानतेचा अधिकार कोणत्या कलमात आहे? ऑप्शन आहे ए कलम 10, बी कलम 14, सी कलम 25, डी कलम 32. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम 14. भारतीय संविधानात समानतेचा अधिकार हा कलम 14मध्ये आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. राष्ट्रीय महिला आयोगची अध्यक्षा कोण नेमतो? ऑप्शन आहे ए राज्यपाल, बी भारताचे राष्ट्रपती, सी मुख्यमंत्री, डी महिला व बालविकास मंत्री. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारताचे राष्ट्रपती. राष्ट्रीय महिला आयोगची अध्यक्षा भारताचे राष्ट्रपती नेमतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.